नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? प्रियंकाज रेसिपीमध्ये आपले मनापासून स्वागत. आपल्या महाराष्ट्रीयन घरामध्ये रोजचा नाश्त्यासाठी बनवला जाणारा पदार्थ म्हणजे कांदे पोहे. कांदे पोहे बनवायला जरी सोपे असले तरी ते काही जणांना खूप अवघड वाटतात, कारण बऱ्याच वेळेला पोहे सुटसुटीत न बनता त्याचा लगदा तयार होतो आणि टेस्टमध्ये सुद्धा इनबॅलन्स असतो. तर मी तुम्हाला एकदम परफेक्ट कांदे पोहे कसे बनवायचे हे दाखवणार आहे. येथे मी कांदे पोह्यासाठी लागणारे मध्यम आकाराचे जाड पोहे वापरलेले आहेत. हे पोहे प्रथम चाळणीने चाळून घेऊयात, कारण यामध्ये असलेला बारीक पोह्यांचा चुरा हा निघून जातो व तसेच यात किडे किंवा मातीचा चुरा, खडे असलेले पण निघून जातात. त्यामुळे पोहे हे नेहमी चाळूनच घेणे गरजेचे आहे. येथे मी तीन वाट्या जाड पोहे वापरलेले आहेत. पोहे स्वच्छ धुवून घेऊयात. हे पोहे भांड्यामध्ये न धुता ते चाळणीमध्येच धुवावेत, कारण यात पाण्याचा अंश राहत नाही, तो पूर्ण निघून जातो. पोहे धुताना ते जास्त दाबायचे नाहीत, हलक्या हाताने धुवून घ्यायचे. पोहे दोन ते तीन वेळा पाणी घालून धुवायचे. पोहे धुवून झाले की ते असे कधीच नाही सोडायचे, याच्यावरती झाकण ठेवायचे. ते पाच ते दहा मिनिटे ठेवायचे, त्यामुळे पोहे हे छान फुलतात. चला तर मग आपण आपल्या रेसिपीला आता सुरुवात करूयात. आता आपण कढईमध्ये तीन ते चार चमचे तेल गरम करायला ठेवलेले आहे. या तेलामध्ये आपण पाववाटी शेंगदाणे फ्राय करून घ्यायचे आहेत. शेंगदाणे हे पहिले फ्राय करून घेतले की ते कांद्या पोह्यामध्ये शेवटपर्यंत क्रंची राहतात. बरेच जण पोहे बनवताना फोडणीमध्ये शेंगदाणे फ्राय करतात, पण तसे केल्याने शेंगदाणे थोडेसे मऊ पडतात, त्यामुळे पोहे खाताना मजा येत नाही. शेंगदाणे हलकेसे गुलाबी झाल्यावर ते एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आता आपण याच तेलात एक चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी चांगली तडतडली की यात बारीक चिरलेल्या तीन ते चार मिरच्या घातलेल्या आहेत. तसेच बारीक चिरलेले दोन मध्यम आकाराचे कांदे. तसेच पोह्याची टेस्ट चांगली वाढवण्यासाठी त्यामध्ये कढीपत्त्याची पाने अवश्य घालावीत. मी येथे दहा ते बारा कढीपत्त्याची पाने घातलेली आहेत. कांदा एकसारखा हलवत राहिल्याने तो सगळीकडून एकसारखा भाजला जातो. कांदा थोडासा भाजला गेला की त्यात आपण पाववाटी वाटाणे घालणार आहोत. वाटाणे आपणास आवडत असतील तर ते घालावे, हे ऑप्शनल आहे. कांदा हा पूर्ण भाजून झाल्यावर यात हळद घालावी. हळद ही शेवटी घातल्यावर पोह्याला चांगला पिवळा कलर येतो.
जर हळद ही प्रथम फोडणीत घातली तर ती जळते, त्यामुळे तिचा कडवटपणा पोह्यात उतरतो व पोह्याला पिवळा कलर येत नाही. आता आपण आंबट गोड चवीसाठी यात चवीनुसार साखर व लिंबाचा रस घालणार आहोत. लिंबाचा रस हा ऑप्शनल आहे. आमच्या घरामध्ये पोह्यामध्ये लिंबू आवडते, त्यामुळे मी येथे कांदा भाजतानाच टाकते, कारण असे टाकले की ते सर्व पोह्यांमध्ये व्यवस्थित मिक्स होते. आता आपण यामध्ये भिजवलेले पोहे घालणार आहोत. पोहे घालण्याआधी ते हाताने व्यवस्थित मोकळे करून घ्यायचे. आपण यात चवीनुसार मीठ घालून घेऊ व ते सर्व व्यवस्थित एकत्र करून घ्यायचे. एकत्रित करून झाल्यावर त्यात तळलेले शेंगदाणे घालायचे व ते पुन्हा मिक्स करून घ्यायचे. आता पोहे चांगले मिक्स झाले. आता त्याला आपण दोन ते तीन मिनिटे वाफ देऊन घेणार आहोत. दोन ते तीन मिनिटांनंतर आपल्या पोह्याला चांगली वाफ देऊन झालेली आहे. यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालून ते व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता आपले मऊसूद व खायला टेस्टी लागणारे महाराष्ट्रीयन कांदे पोहे तयार आहेत. तयार झालेले गरमागरम पोहे आपण सर्व करून घेऊयात. सर्व करताना आपण यात बारीक चिरलेली कोथिंबीर, किसलेले खोबरे घालून सर्व करून घेऊयात. अशा प्रकारे केलेले पोहे एकदम मऊसूद होतात व खायलाही टेस्टी लागतात. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा व माझ्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.